शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार, मुख्यमंत्री बळीराजा योजना. नेमकी ही योजना नक्की आहे तरी काय, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशातील सर्वाधिक लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यासाठी देशात अनेक योजना राबवण्यात येतात. शेतकऱ्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री बळीराजा योजना ही राबवली आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोफत वीज मिळते. मुख्यमंत्री बळीराजा योजनेअंतर्गत वीज बिलाचा भार कमी करण्यासाठी सरकारने महत्वाचे हे पाऊल उचललेले आहे. राज्यात चव्वेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांच्या शेतीपंपांना मोफत वीज पुरवली जाणार आहे. या योजनेत चौदा हजार सातशे एकसष्ट रुपयाचे अनुदान मिळले मिळणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही पाच वर्षासाठी राबवण्यात येणार आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेचा दर तीन वर्षांनी आढावा घेतला जाईल. या योजनेअंतर्गत सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतीपंपाला मोफत वीज पुरवली जाणार आहे. एप्रिल दोन हजार चोवीस पासून सात पॉईंट पाच एच पी पर्यंतचा शेतीपंप असलेल्या शेतकऱ्यांना मोफत वीज दिली जात आहे. या विजेच्या बिलाची रक्कम शासनाकडून वीज बिल कंपनीला दिली जाणार आहे. या योजनेचा फायदा शेतकऱ्यांना नक्कीच होणार आहे. तर मोफत वीज बिल दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस यामध्ये ज्याचे सात पॉईंट पाच एच पीचे शेतीपंप आहेत अशा शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवली जाणार आहे.